आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या एकेकाळचा कुख्यात डॉन सुरेश उर्फ pappu_kalani याला मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण त्याला सुनावण्यात आलेली जन्मठेप ही मरेपर्यंत असल्याचा कुठलाही उल्लेख उच्च न्यायालयाच्या आदेशात नसल्याचा दावा कालानींच्या वकिलांनी केला आहे.
pappu_kalani हा उल्हासनगरमधील इंदर भटीजा हत्या प्रकरणात कारागृहात असून आतापर्यंत त्याने साडेतेरा वर्ष शिक्षा भोगली आहे. कैद्यांची कारागृहात चांगली वागणूक असल्यास चौदा वर्षाच्या पुढची शिक्षा माफ करण्याची तरतूद असून त्यानुसार पप्पू कलानीने येरवडा कारागृहाच्या अधीक्षकांकडे याबाबतचा अर्ज केला होता. मात्र त्याची शिक्षा ही मरेपर्यंत जन्मठेपेची असल्याचं सांगत मृत इंदर भटीजा यांचा भाऊ kamal_bathija यांनी यावर हरकत घेतली होती. मात्र मुळात सत्र न्यायालय आणि उच्च न्यायालयाने पप्पू कलानीची जन्मठेप ही आजीवन असल्याचा कुठलाही उल्लेख आदेशात केला नसल्याचा कलानी कुटुंबाचा दावा आहे. भटीजा हे जाणीवपूर्वक आपली बदनामी करत असल्याचा आरोप पप्पू कलानीचा मुलगा omi_kalani आणि वकील भोजराज जेसवानी यांनी केला आहे.
मैंने ऑलरेडी मैंने ऑलरेडी पुलिस के खिलाफ कंप्लेन कर, कर चुका हूँ और अभी <clears throat> जो जो उन्होंने क्लेम किया है कि उन्होंने कलेक्टर को लेटर भेजा है, कलेक्टर ने नेगेटिव रिपोर्ट भेजा है, सी पी को लेटर भेजा है, सी पी ने नेगेटिव रिपोर्ट भेजा है। मतलब मैं इन सभी जगहों पे सभी लोगों को मैं नोटिस भेजने वाला हूँ कि भाई kamal_bathija के बोलने पे उन्होंने उन्होंने नेगेटिव भेजा है और समझो भेजा भी हो नेगेटिव, तो ये एक गोपनीय रिपोर्ट होता है, इसका हर चीज़ का जानकारी kamal_bathija को कैसा दिया जाता है। यहाँ तक कि विठलवाड़ी पुलिस स्टेशन में उन्होंने प्रत करके kamal_bathija को दिया है, उसको आ, उसको ऑफिशियल कॉपी सप्लाई किया है। तो गोपनीय रिपोर्ट का ऑफिशियल कॉपी आज तक कभी सप्लाई नहीं नहीं किया जाएगा और मैं ज़रूर इस पर एक्शन लूँगा, ज़रूरत पड़ेगा मैं हाई court मूव करूँगा इसके लिए।
pappu_kalani हा सध्या खुनाच्या आरोपात जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. वयाच्या सत्तरीत असलेला pappu_kalani सध्या पुण्याच्या येरवडा कारागृहात आहे.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.